नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, काँग्रेस आणि ही काँग्रेस देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत आरक्षण विरोधी आहे, होती आणि राहील सुद्धा. कारण खरं तर पहिले पंतप्रधान हे निवडून आलेले नव्हते, हे नियुक्त झालेले होते. आणि त्याच्याही नंतर महात्मा गांधीजींनी ही काँग्रेस आता विसर्जित करा अशा पद्धतीचे आदेश किंवा अशा पद्धतीची इच्छासुद्धा महात्मा गांधीजींनी व्यक्त केली होती. पण राजकारणासाठी या काँग्रेसींनी, या काँग्रेसच्या काही लोकांनी पंडित नेहरूला पंतप्रधान करण्यासाठी देशाची या फाळण्या, ह्या सगळ्या प्रकार इतिहास लोकांना माहिती आहे. आणि मग ही काँग्रेस जशीच्या तशी पुढे चालवली, लोकांना वेगवेगळ्या प्रकारचा इतिहास सांगितला. ज्या लोकांनी देशासाठी आपलं बलिदान दिले त्या लोकांची नावं अक्षरशः इतिहासाच्या पानामध्ये लिहिली गेली नाही आणि वारंवार फक्त गांधी आणि नेहरू घराण्याचाच फक्त उल्लेख मोठ्या प्रमाणामध्ये केला आणि त्यांनाच इतिहासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं हायलाईट केलं आणि इतिहासामध्ये त्यांना अग्रभागी धरून स्वातंत्र्याचा लढा, स्वातंत्र्याची लढाई किंवा स्वातंत्र्याचा इतिहास लिहिला. आपण आता पहिलीपासून जे काही कॉलेज आपण शिकतो, तो जो काही इतिहास आपण वाचतो, आपल्याला मुघलांच्या लढाया, दुनियाच्या लढाया, इंग्रजांच्या लढाया, पण जे काही बलिदान स्वातंत्र्यासाठी लाखो युवकांनी दिले, लाखो हुतात्मे यामध्ये झाले, त्यांचा इतिहास लिहिण्याचं काम सुद्धा या काँग्रेसींनी केलं नाही किंवा लिहिला असेल तर तो जनतेसमोर, नागरिकांसमोर आणला नाही. आता आपल्याला खरं तर या विषयावर बोलायचं आहे की काँग्रेस आरक्षण विरोधी आहे की काँग्रेस आरक्षणच्या समर्थनार्थ आहे. खरं तर काँग्रेस ही नेहमी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतलेली. काँग्रेसनी काय आज भूमिका, राहुल गांधी काय अमेरिकेमध्ये गेले आणि काँग्रेसच्या ज्या काही मूळ जो काही आहे त्या मुळावरच त्यांनी जे काही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभा आता जी काही 2024मध्ये झाली, मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसने एक नॅरेटिव्ह सेट केलं होतं.
की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर लोकशाही धोक्यात येईल, नरेंद्र मोदी तानाशाही देशामध्ये आणतील, नरेंद्र मोदी गरिबांचं, दलितांचं, ओबीसींचं आरक्षण खतम करून टाकणार आहे किंवा नरेंद्र मोदी मुसलमानांचा मतदानाचा हक्क हिरावून घेतील, अशा पद्धतीचं खोटं नॅरेटिव्ह पसरून अनेक गोरगरिबांच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम काँग्रेस आणि राहुल गांधींनी केलं. मग आता जर तुमचं असं म्हणणं असेल की नरेंद्र मोदी आल्यावर आरक्षण जाणार आहे, तर मग राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन मुलाखत दिली की आम्ही हळूहळू आरक्षण संपवण्यासाठी काम करतोय किंवा आमचं सरकार जर आलं तर आम्ही आरक्षण खत्म करण्यासाठी प्रयत्न करू, अशा पद्धतीचं जे काही वक्तव्य राहुल गांधींनी दिले. मग आता खरं तर राहुल गांधी आरक्षण संपवायला निघाले की नरेंद्र मोदी आरक्षण संपवायला निघाले, हा विचार देशाच्या लोकांनी करायचा आहे. आम्ही फक्त तुम्हाला आरसा दाखवणार आहे. त्या आरशामध्ये दोन्ही चेहरे पाहून घ्यायचे की आरक्षण विरोधी खरं तर नरेंद्र मोदी आहे की राहुल गांधींची काँग्रेस आणि राहुल गांधी आहे. आता राहुल गांधींच्या बाबतीत बोलायचं तर राहुल गांधी काही हे स्वतः काही या सगळ्या गोष्टी आरक्षणच्या बाबतीत बोलत नाही. आरक्षणाच्या बाबतीत त्यांचा डीएनएच विरोधी आहे. राहुल गांधींचे वडील स्वर्गीय राजीव गांधी सुद्धा आरक्षणाच्या विरोधात होते. पंडित नेहरूंनी तर आरक्षणाला विरोधात विरोधात भूमिका घेतलेलीच होती, पण राजीव गांधींनी सुद्धा एक वेळ असं म्हटलं होतं की हे ओबीसी, दलित हे जे काही बुद्धू लोक आहे, यांना आरक्षण देऊन देशाचं वाटोळं करायचं नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य राजीव गांधींनी केलेले. आणि तोच वारसा, तोच डीएनए राहुल गांधीमध्ये. वेगळं काही आज राहुल गांधी बोलत नाही. राहुल गांधींना आरक्षण विरोधी वारसा आहे. पंडित नेहरू विरोधी होते, राजीव गांधी विरोधी होते, त्यांचाच वारसा राहुल गांधी आज पुढं करतात. ते बघा, ते अमेरिकेमध्ये आरक्षणाच्या बाबतीत जी काही आपली भूमिका त्यांनी मांडली ती पण एकदा तुम्ही पाहून घ्या.
We will think of scrapping reservations when India is a fair place. We will think of scrapping reservations when India is a fair place.
ये वही राहुल गांधी हैं जो बीते लोकसभा चुनावों में भ्रम फैलाने की कोशिश कर रहे थे कि अगर बीजेपी जीती तो आरक्षण खत्म कर दिया जाएगा, लेकिन राहुल गांधी ने अमेरिका में अपने ही झूठ का पर्दाफाश कर दिया। राहुल गांधी ने खुद ही आरक्षण को खत्म करने की बात अपने मुंह से बोल दी। आरक्षण जिसने भारत के हर वंचित, शोषित, दलित को उन्नति के समान अवसर दिए हैं, उनके बच्चों को उज्जवल भविष्य की राह दिखाई है, लेकिन समाज के वंचित वर्ग की प्रगति शायद राहुल गांधी को रास नहीं आ रही है। इसमें कोई ताज्जुब भी नहीं है, क्योंकि आरक्षण का विरोध राहुल गांधी के डीएनए में शामिल है। उनके पिता राजीव गांधी ने भी आरक्षण मांगने पर ओबीसी वर्ग का यह कहकर अपमान किया था कि आरक्षण के नाम पर बुद्धुओं को बढ़ावा नहीं दिया जा सकता। आरक्षण का विरोध करते हुए एक ओर इंदिरा गांधी ने आरक्षण लागू करने की रिपोर्ट को तवज्जो नहीं दी, तो वहीं दूसरी ओर नेहरू ने भी ओबीसी आरक्षण की मांग को नहीं माना था। आरक्षण विरोध की इसी परंपरा को निभाते हुए राहुल गांधी अब पूरी दुनिया के सामने खुलेआम भारत में आरक्षण को खत्म करने की बात कर रहे हैं।
तेव्हा आपण बघितलं असेल की राहुल गांधी आज काय म्हणतात की आमच्या देशामध्ये या सगळ्या आरक्षणाची गरजच नाही आहे आणि हे आरक्षण आम्ही सत्तेवर आल्यावर हळूहळू त्याला आम्ही कमी करणार आहे. आणि मग तुम्ही जे काही 2024च्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंडी आघाडी, राहुल गांधी, काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले हे जे काही 25-26 पक्ष, मग ते अगदी महाराष्ट्रामध्ये शरद पवार असेल किंवा शिवसेना उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे असतील, हे लोक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्यामध्ये मागे पुढे पाहिले नाही. यांनी नेहमी आरक्षणाच्या बाबतीत प्रश्न उचलला, यांनी लोकशाहीच्या बाबतीत लोकांना भ्रमित केलं. नरेंद्र मोदींचं सरकार तिसऱ्यांदा आल्यावर गोरगरिबांचं आरक्षण जाईल अशा पद्धतीचं विधान केलं. खरं तर 400 पारचा नरेंद्र मोदींनी नारा दिला होता. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडी आघाडी आणि राहुल गांधींनी नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचं एक पाऊल सुद्धा मागे घेतलं नाही. नरेंद्र मोदींचं तिसऱ्यांदा सरकार आल्यावर किंवा यांना 400 पारचा जर आकडा आला तर नरेंद्र मोदी लोकशाही धोक्यात आणतील, आरक्षण धोक्यात आणतील, गोरगरिबांना आरक्षण मिळणार नाही, मुस्लिमांचा मतदानाचा अधिकार हिरावून घेतील. मग आज नरेंद्र मोदी खरे बोलतात आहे की राहुल गांधी खरं बोलतात आहे? राहुल गांधी प्रचारामध्ये नरेंद्र मोदी आरक्षण खत्म करणारे असं बोलत होते आणि मग आज राहुल गांधी अमेरिकेत जाऊन सांगतात की आमचं सरकार आल्यावर आम्ही आरक्षण आम्ही रद्द करू किंवा आम्ही आरक्षण खत्म करण्यासाठी प्रयत्न करू, पावलं उचलू. तेव्हा पंतप्रधानांनी काँग्रेस आणि राहुल गांधींचा चेहरा उघड केलाय. त्या बाबतीत पंतप्रधानांचं काय मत आहे ते पण एकदा पाहून घ्या.
भारत में सबसे बड़ा दलित विरोधी, ओबीसी विरोधी, आदिवासी विरोधी अगर कोई है तो वो कांग्रेस का परिवार है। अभी इन लोगों ने कहा है कि सरकार में आए तो दलितों पिछड़ों का आरक्षण खत्म कर देंगे। यही इस परिवार की सच्चाई है।
आता यामध्ये पंतप्रधानांनी स्पष्ट म्हटलंय की आरक्षण आज अशी परिस्थिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा जर आता जिवंत असते आणि ते जरी म्हटले असते की आपल्याला आरक्षण रद्द करायचे किंवा ते संपवायचे, तर ते आता शक्य नाहीये. आणि काँग्रेस हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम करतं, पण काँग्रेसच्या मनामध्ये गोरगरिबांच्या, दलितांच्या या सगळ्या परिस्थितीची जाणीव काँग्रेसला नाहीये. काँग्रेसला फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर सत्तेवर यायचे आणि काँग्रेसला गोरगरिबांचा आरक्षण संपवायचे हा चेहरा आता अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी जे काही स्पीच केलं किंवा आरक्षणाच्या बाबतीत जे काही राहुल गांधींनी संपवण्याच्या बाबतीत बोललं, आता त्याच्यावर पंतप्रधानांनी काय सांगितले आपण पाहिलं की त्यामध्ये सांगितले की ओबीसी आणि दलित यांच्या बाबतीत जे काही आरक्षणाच्या बाबतीत राहुल गांधींचं मत आहे, आता याच्या बाबतीत पंतप्रधान काय म्हटले? पंतप्रधानांनी सांगितले की सगळ्यात विरोधी चेहरा असेल आदिवासी आणि दलितांच्या विरोधात, आरक्षणाच्या विरोधात, गरिबांच्या विरोधात, गोरगरिबांच्या लेकरांच्या विरोधात कोणी असेल तर ती काँग्रेस आहे आणि राहुल गांधी आहे आणि गांधी नेहरू घराणे आहे. यांना नेहमी उघडं केलं पाहिजे. हे वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण करून आपल्या पोळ्या राजकीय भाजतात. खरं तर लोकसभेच्या या सगळ्या नॅरेटिव्हमध्ये यांनी नरेंद्र मोदींना बदनाम केलं. नरेंद्र मोदींच्या 400 जागा आल्या तर हे होईल, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर दुनिया होईल, अशा पद्धतीनं खोटं बोलून सुद्धा गोरगरिबांच्या, आदिवासी, दलित, ओबीसी लोकांच्या मनामध्ये पाप तयार केलं आणि त्याचा फटका जे काही महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा उत्तर प्रदेशमध्ये म्हणा किंवा पश्चिम बंगालमध्ये आणि 2-4 स्टेटमध्ये जो काही नुकसान आपल्याला पाहायला मिळतंय किंवा काँग्रेस अगदी 2014मध्ये 44 आणि 2019मध्ये 52-53 आणि 2024मध्ये 99वर जाऊन पोहोचली. हे फक्त राहुल गांधींनी मोदींच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जे काही खोटं पसरवलं त्याच्यामुळेच हे शक्य झालं. पण खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदींनी सांगितलं की देशामध्ये आरक्षण विरोधी, दलित आणि ओबीसी विरोधी जी काही भूमिका सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये असेल ती काँग्रेसची आहे, राहुल गांधींची आहे. खऱ्या अर्थाने गोरगरिबांच्या अन्नात काँग्रेसला आणि राहुल गांधीला माती कालवायची आहे, हे त्यांनी अमेरिकेच्या आपल्या दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्ट केले आणि त्यांचा आरक्षण विरोधी चेहरा त्यांनी जगापुढे, देशापुढे ठेवलाय, तो लोकांनी ओळखला पाहिजे. तेच मोदीजींनी सांगितले की काँग्रेस हे देशातील जनतेच्या गोरगरिबांच्या आरक्षणाच्या विरोधात आहे, हे लोकांनी ओळखावं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.